पंतप्रधान नरेंद्र मोदींसोबत राज्यातल्या नेत्यांची बैठक आहे. एकनाथ शिंदे, प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरेंनी मोदींशी चर्चा केलेली आहे. तर राज्यातल्या पराभवाच्या कारणांवर चर्चा झाली असल्याचं कळतंय. महत्त्वाची बातमी ही दिल्लीमधून येते. पंतप्रधान नरेंद्र मोदींसोबत राज्यातल्या नेत्यांची बैठक झाली आहे. आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे या सर्व घडामोडींवर दिल्लीत लक्ष ठेवून थेट जाऊया रामकडे. राम, पंतप्रधान नरेंद्र मोदींसोबत राज्यातल्या नेत्यांची बैठक झाली आहे. काय काय नेमकी या बैठकीमध्ये चर्चा झाली?
बिलकुल, या बैठकीमध्ये तिघे जण होते, एकनाथ शिंदे, प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे. आणि Maharashtra मध्ये नेमकं काय झालं, काय घडलंय हे जाणून घेण्याचा प्रयत्न पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेला आहे. आणि त्यानुसार मुद्दे काही सांगण्यात आलेले, शेतकऱ्यांची नाराजी, मराठा आंदोलन आणि त्याचबरोबर विदर्भामध्ये संत्र्याच्या संदर्भातला प्रश्न, कापूस आणि कांदा या तिन्ही संदर्भातला जो प्रश्न जो आहे, निर्णय जे आहे ते प्रलंबित राहिलेले आहेत, त्याचा फटका बसला असल्याची माहिती जी ती देण्यात आलेली आहे. आणि त्याचबरोबर धनगर समाज, दलित समाज यामध्ये जे प्रकारे महाविकास आघाडीकडे आता जाताना दिसतोय त्याची सुद्धा कारणाची मीमांसा झालेली आहे या गप्पामध्ये, चर्चामध्ये. परंतु पंतप्रधान मोदींनी सर्वांनाच सूचना दिलेल्या आहेत की सर्वांनी एकत्रपणे पुढच्या विधानसभाला पुढे जायचं, अशा प्रकारच्या सूचना सुद्धा दिलेल्या आहेत.
ठीक ठीक, धन्यवाद राम दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर दिल्लीतल्या या सर्व घडामोडींवर जरूर लक्ष ठेवून राहा. वेळोवेळी आपल्याकडून ताज्या घडामोडी जाणून घेत राहू. रामराजे शिंदे आमचे दिल्लीतले प्रतिनिधी आपल्याबरोबर.